नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या gganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाहत आहोत प्रथम सत्र परीक्षा 2025 इयत्ता नववी, विषय आहे गणित भाग 2. एकूण वेळ आहे 2 तासांचा आणि गुण आहे 40 गुण. तर यासाठी प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, संपूर्ण प्रश्न हे सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तत्पर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनसमोर प्रेस करा, म्हणजे दररोज नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग प्रत्यक्ष सुरुवात करूया. व्हिडिओ कसा वाटला मला शेवटी नक्की सांगा आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये भरभरून अभ्यास करा, वह्या पूर्ण करा, स्वाध्याय पूर्ण करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फर्स्ट सेमिस्टर एक्झाम 2025 इयत्ता नववी, विषय आहे गणित भाग 2, वेळ आहे 2 तास आणि मार्क्स असतात 40 गुणांसाठी प्रश्नपत्रिका असणार आहे. चला तर मग आपण अधिक सरावासाठी प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. सुट्टीमध्ये यांचा जास्तीत जास्त सराव करा. आता दिवाळीच्या नुकत्याच सुट्ट्या तुम्हाला लागतील, त्या लागल्यानंतर सर्व प्रश्नपत्रिकांचा सराव पाठांतरण करणं हे फार गरजेचं आहे. तर चला तर आपण अधिक सराव करूया. Question number 1A, choose the correct alternative answer of the following questions given below. 4 मार्क्ससाठी तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात. इथे तुम्हाला ऑप्शन नसतो, त्यामुळे कंपल्सरी तुम्हाला चारही सोडवायचे असतात. आणि हे चारही प्रश्न तुम्हाला सोडवताना प्रॉब्लेम सेटमध्ये जे फिलिंग the blanks असतात, प्रत्येक पुस्तकमध्ये धड्याच्या खाली प्रॉब्लेम सेट जे असतात त्या ठिकाणचे तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह येतात, तर त्यासाठी तुम्हाला त्याचा अभ्यास करणं फार गरजेचं असतं. Question number 1B, solve the following. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 4 गुणांसाठी प्रश्न असणार आहेत. पाहू शकताय तुम्ही, तुम्हाला कुठल्या टेस्टनुसार आहेत, तीनही साईड असल्यामुळे SSA SSS टेस्टनुसार हे दोन्ही ट्रायंगल एकरूप असणार आहेत. एकरूप म्हणजे कॉन्ग्रंट आहेत. Triangle ABC congruent triangle PQR because due to the 3 sides are the parallel equal for each other, म्हणून आपण SSS म्हणजे साईड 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 टेस्ट यानुसार ते एकरूप आहेत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचो, म्हणजे त्यांचासुद्धा प्रॅक्टिस सराव होऊन जाईल. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सॉल्व युनिट 2मध्ये तुम्हाला क्वेश्चन नंबर 2Aमध्ये मी सांगितलं, आधीच मी तुम्हाला त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला ॲक्टिव्हिटी बेस हे क्वेश्चन 4 मार्काचे असतात. तर तुम्हाला हे तीनही प्रश्न दिलेले असतात, तर तुम्ही 2 यापैकी कुठले 2 सोडवायचे असतात. पहा, हा मला एक अजून अनाऊन्स करायचं होतं या व्हिडिओद्वारे की तुम्हाला इयत्ता 9वी व इयत्ता 10वी सायन्स प्रॅक्टिकल बुक आणि मॅथमॅटिक्स प्रॅक्टिकल बुक तुमचं पूर्ण आहे का? पूर्ण करायचं असेल तर संपूर्ण उत्तरपत्रिका आपल्या चॅनलवरती, उत्तरपत्रिका म्हणजे सायन्स आणि प्रॅक्टिकलची उत्तरं वही लिहिलेली मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी चॅनलवर भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे तुम्हालासुद्धा येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील आणि तुम्ही त्याचं वही तुमची पूर्ण करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंट्समध्ये.
क्वेश्चन नंबर 3 सुद्धा 3B हा पहा. 2 पॅरलल लाईन्स आहेत, त्याला 2 ट्रान्सव्हर्सल आहेत, त्यामुळे किती अँगल तयार झालेत पहा, 1 2 3 4 5 6 7 8 या प्रकारे, आणि इकडे सुद्धा 8. तर अशा प्रकारे तुमचे अँगल तयार झालेले आहेत. आतमधील 4 अँगल आणि बाहेरच्या बाजूने सुद्धा 4-4 अँगल दोन्ही साईडला झालेले आहेत. Okay, construct the triangle PQR in which the QR is 4.2 and Q is angle 40 degree. PQ plus PR is the 8.5. तुम्ही फिगर काढल्यानंतर तुम्हाला कळेल. तुम्हाला असा एक ट्रायंगल काढायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला QR समजा असं दिलं आहे, P Q आणि R एक बाजू तुम्हाला दिलेली आहे 4.2 आणि अँगल तुम्हाला M angle दिलेला आहे की ते Q angle तुम्हाला हा जो आहे तो 40 डिग्री दिलेला आहे. मग तुम्ही त्या अँगलवरून दोन्ही साईड काढू शकता. कन्स्ट्रक्ट करायचं आहे तुम्हाला. कन्स्ट्रक्ट म्हणजे फिगर काढणे, लक्षात ठेवा, ड्रॉइंग काढणे. नीट अँड क्लीन प्रॉपरली असली पाहिजे तरच तुम्हाला आउट ऑफ गुण मिळले जातात. क्वेश्चन नंबर 4 पाहू शकता तुम्ही, सॉल्व एनी 2. यामध्ये कन्स्ट्रक्ट आणि ड्रॉ the figure अशा ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्हाला ड्रॉइंगच काढायची असते, म्हणजे फिगर काढायची असते. इथे सुद्धा construct the triangle PQR in which the Q angle तुम्हाला 70 डिग्री दिला आहे, Q या ठिकाणी चुकलेला आहे. ओके, दोन्ही ठिकाणी Q Q दिलेला आहे. QR plus PQ plus QR plus PR is equal to 9.5 centimetre दिला आहे. 3 इंची ही बेरीज तुमची किती आहे, 9.5. या ठिकाणी आता आर करून घ्या तुम्ही. The triangle XYZ and equal parallel काय आपलं एकरूप किंवा समरूप triangle LMN. Write the corresponding angle of the two triangles, also write the ratio of the corresponding side. त्या ट्रायंगल जर एकरूप असतील, करस्पॉन्डिंग असतील, तर त्यांच्या साईडसुद्धा कसे असते, एकमेकाला करस्पॉन्डिंग असतात. ते लिहायचं आहे तुम्ही, एक्सप्लेन करायचं आहे. क्वेश्चन नंबर 5 तुम्हाला दिलेला आहे. यामध्ये तुम्ही हा अँगल यावरून तुम्ही हा अँगल काढू शकता, external angle. Construct the triangle हाही तुम्हाला कन्स्ट्रक्ट करायचा आहे. कन्स्ट्रक्शन भरपूर आहे नववीच्या मुलांना, परंतु सगळ्यात सोपं आणि इझी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.